महाराष्ट्रात सर्व वाहनांसाठी हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट अर्थात एचएसआरपी बंधनकारक आहे. ऑनलाईन नोंदणी आणि पेमेंटसाठी शासनानं अधिकृत वेबसाईट उपलब्ध करून दिली आहे. मात्र याच संधीचा गैरफायदा घेत काही बनावट वेबसाईट्स नागरिकांना लुबाडण्यास सुरुवात केली आहे. विशेषतः या बनावट वेबसाईट गुगल सर्चवर पहिल्या क्रमांकावर दिसत असल्यानं अनेक नागरिक या फसवणुकीचे बळी ठरतायत, ज्यामुळं गुगलच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. जेव्हा नागरिक एचएसआरपी नंबर प्लेटच्या नोंदणीसाठी गुगलवर शोध घेतात, तेव्हा ही बनावट वेबसाईट सर्वात आधी दिसते. ही वेबसाईट शासनाच्या अधिकृत वेबसाईटसारखीच हुबेहूब दिसत असल्यानं नागरिक सहजपणे फसतात. नागरिकांनी या वेबसाईटवर वाहनाची सर्व माहिती भरल्यानंतर ऑनलाईन पेमेंट केलं जातं. मात्र पेमेंट झाल्यानंतरच आपली फसवणूक झाल्याचं त्यांच्या लक्षात येतं. पैसे भरूनही नंबर प्लेटची नोंदणी होत नाही आणि नागरिकांचे पैसे वाया जात आहेत. गुगलसारख्या मोठ्या सर्च इंजिनवर अशा फसव्या वेबसाईट पहिल्या क्रमांकावर कशा येतात, हा प्रश्न आता उपस्थित होतोय. कोट्यावधी नागरिक रोज गुगलचा वापर करत असताना अशा बनावट साईट्सना प्राधान्य मिळाल्यानं फसवणुकीचं प्रमाण वाढलंय. यामुळं नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झाला असून प्रशासनासोबतच गुगलनंही अशा फसव्या वेबसाईटवर अंकुश लावण्यासाठी ठोस पावलं उचलावीत, अशी मागणी जोर धरतीये. नागरिकांनी एचएसआरपी नंबर प्लेटसाठी नोंदणी करताना अत्यंत सावधगिरी बाळगावी आणि केवळ अधिकृत शासकीय वेबसाईटचाच वापर करावा, असं आवाहन करण्यात येत आहे.